सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Maharashtra Swabhiman हा पक्ष नसून ठेकेदारांची संघटना आहे. जिल्ह्यात 25 वर्षे एकहाती सत्ता असतानाही राणेंनी जिल्ह्यात शासकीय मालकीचा एकही प्रकल्प निर्माण केला नाही, असा घणाघात भाजपा नेते अतुल रावराणे यांनी खारेपाटण येथील युतीच्या प्रचारसभेत केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
राऊत साहेबांना आपण ज्यावेळेला संसदेमध्ये पाठवलं त्यावेळेला आपण सर्वांनी एक निर्धार केला होता की या भागातील दहशतवादी व्यक्तीला हद्दपार करायसाठी आपण राऊत साहेबांना पाठवलं. त्यावेळेला राऊत साहेब नवखे होते, पण आताची परिस्थिती वेगळी आहे. राऊत साहेबांनी या 2000 खेडेगावांच्या या मतदारसंघामध्ये जवळजवळ 80 ते 90% गावामध्ये स्वतः जाऊन गेल्या 5 वर्षात प्रत्येक वाड्या वस्त्यावर कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या मार्गाने विकासाची कामं केलेली आहेत, स्वतःचा कामाचा ठसा उमटवलेला आहे. एक लोकाभिमुख नेतृत्व आपल्या या कोकणाला मिळालेलं आहे. या कोकणाचा खरा विकास या गेल्या 5 वर्षात झाला आहे. प्रभू साहेबांच्या माध्यमातून कोल्हापूर वैभववाडी रेल्वेचा नवीन प्रस्ताव मंजूर झाला, त्याची अर्थसंकल्पामध्ये तरतुदी झाली. गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपला महामार्ग मंजूर झाला आणि काम पूर्णत्वास येत आलंय. अशा वेगवेगळ्या नवनवीन प्रकल्प हे युतीच्या माध्यमातून या भागात आले आणि पूर्णत्वास आले. हे सर्व प्रकल्प आणि या पुढचे सर्व विकास कामं ही फक्त शिवसेना भाजप युतीच करू शकते. ज्यांना आपण 25 वर्ष या भागाची सत्ता दिली त्या राणे परिवाराने प्रत्येक पक्षाचा नेहमी फक्त वापर केला. ज्या शिवसेनेने त्यांना मोठं केलं, ज्या बाळासाहेबांनी त्यांना या कोकणाचं नेतृत्व दिलं, मुख्यमंत्री पदापर्यंत दिलं, त्यांच्याशी ते कृतज्ञपणे वागले. काँग्रेसमध्ये गेले, तीच काँग्रेसमध्ये त्यांनी त्यांची जी त्यांची रक्तामध्ये असलेली जी त्यांची वृत्ती आहे ती त्यांनी दाखवून दिली. आज परिस्थिती अशी आहे की आज राऊत साहेबांच्यामुळे त्यांच्या मुलाला हार पत्करावी लागली. वैभवजींनी त्यांना राणे साहेबांना घरी बसवलं.
आणि एक मुलगा चुकून निवडून आला, तो आपल्या दोघांच्या दुईचा फायदा घेऊन निवडून आला. त्यावेळेला जर शिवसेना भाजप एकत्र असती तर त्यालाही विधानसभा बघता आली नसती. अतिशय भंपक आमदार आहे. या कणकवली, देवगड, वैभववाडीमध्ये फक्त आश्वासनं आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून आपण काहीतरी करतोय असं भासवायचं, मोठमोठे प्रोजेक्ट आणतोय म्हणून दाखवायचे, पण सध्यामध्ये काहीच नसतं. स्वतःचे व्यवसायी मंडळ इथे निर्माण करतायत. देवगडमध्ये थिएटर असेल तर कॉलेजच्या बाजूला काढलं, म्हणजे मुलांनी शिकायची गरज नाही, यांच्या थिएटर चालवायचं आहे यांना. अशा प्रकारे फक्त आणि फक्त स्वतःचा विकास. नामदार राणेंनी ओरोसमध्ये महिला भवन आणलं, पण महिला बचत गटाला कामच ठेवलं नाही, कारण सगळी यंत्रसामुग्री आतमध्ये बसवली, फक्त पॅकिंगचं काम पण शिल्लक ठेवलेलं नाही. म्हणजे जो काही निधी येईल तो राणे परिवाराच्या खिशात गेला पाहिजे, स्वतःच्या घरात गेला पाहिजे. या कोकणातल्या लोकांना त्यांच्या स्वभावाला, त्यांच्या भावनांना भावनिक होऊन हाक घालायची, आपण काहीतरी करतोय असं दाखवायचं आणि जे काय मिळेल ते त्यांच्याकडनं ओरबडून घ्यायचं आणि फक्त आपल्या परिवाराची धन करायची. जो ऐकला नाही त्याला दहशतीच्या मार्गाने बाजूला काढायचा, ही यांची नीती आपल्या कणकवलीकरांना चांगली माहिती आहे. पण आता ती वेळ संपलेली आहे. स्वतःच्या मुलाला उच्च शिक्षित म्हणून सगळीकडे सांगत फिरतात. विनायक राऊतांच्या बद्दल प्रत्येक ठिकाणी अपशब्द काढतात, त्यांच्या गरिबीची थट्टा करतात, त्यांच्या शिक्षणाची गिल्ली उडवतात. अहो पण त्यांनी गरिबीतून जरी आले असले, कपबशा जरी विकल्या असल्या तरी सन्मानाने आणि सत्याच्या मार्गाने त्यांनी इथपर्यंत पोहोचलेले आहेत. ते अभंग गात असले तरी ते देवाची आराधना करतायत, कोणाला वाम मार्गाला लावत नाहीयेत, कोणाच्या हातात तलवारी चाकू देत नाहीयेत. नारायण राणेंनी आजपर्यंत जे केलं तेच त्यांची मुलं करतायत. या कोकणाची ओळख आजपर्यंत बुद्धिवंतांचा जिल्हा म्हणून होती. नारायण राणेंनी ती ओळख पूर्णपणे पुसली आहे. त्यांच्या मुलांनी एकाने गोव्यामध्ये जाऊन तमाशे केले धारगळ नाक्यावरती, तर दुसऱ्याने काल हातखंब्यामध्ये स्वतःची बुद्धिमत्ता दाखवली आणि सांगतात आमची मुलं ही बुद्धिवान आहेत, परदेशात शिकली. हीच परदेशात शिकवण दिली का तुम्ही त्यांना? अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी आपल्याला हवाय का ही विचार करायची वेळ आता तुमच्या सर्वांवरती आहे.
अहो, यांनी हे गरिबीतून वर आले, पण यांचे व्यवसाय काय होते हे त्यांना विचारा. विनायक राऊतांनी कपाशा विकल्या असतील, पण कोणाची सुपारी घेतली नाही, कोणाची वसुलीची कामं घेतली नाहीत. यांचं काम, यांचं नाव चेंबूरला घाटल्यामध्ये जर आपले कोण राहत असतील तर त्यांना विचारा. हरानारा गँग म्हणून प्रसिद्ध असलेली ही टोळी बाळासाहेबांमुळे फक्त यांना सन्मार्गावर आले, पण त्यांनी फक्त अंगावरती बाळासाहेबांच्या डोळ्यात धूतफेक केली. आणि ज्या वेळेला बाळासाहेबांच्या लक्षात आलं तेव्हा यांना बाजूला केले, तेव्हा हे लगेच दुसरीकडे पळाले. ही स्वार्थी मंडळी आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्याला वापर केलेला आहे. कधीच कोकणाचा विकास त्यांच्या डोक्यात नव्हता. फिशरीचा प्रकल्प असेल तोही त्यांच्या कुटुंबाचा आहे, पेट्रोल पंप त्यांचे स्वतःचे आहेत, हॉटेल त्यांचं स्वतःच आहे. कुठे सार्वजनिक कॉलेज किंवा एखादं हॉस्पिटल सार्वजनिक करावं असं यांना आजपर्यंत वाटलं नाही. 25 वर्ष तुम्ही होतात, सत्ता 25 वर्ष तुमच्याकडे होती, का तुम्ही या कोकणामध्ये एखादं शासकीय रुग्णालय आणलं नाही? का तुम्ही एखादं शासकीय महाविद्यालय आणलं नाही? या गरिबांच्या मुलासाठी, या शेतकऱ्यांच्या मुलासाठी तुम्ही काय केलं? प्रत्येक वेळेला फक्त आपली प्रतारणा केली, स्वतःचे खिसे भरले आणि प्रत्येक वेळेला आपल्या कोकणी माणसाच्या स्वभावाचा फायदा घेतला. विनंती करेन की ही वृत्ती आणि हा राण्यांच्या नावाने लागलेला हा सिंधुदुर्गाचा शाप आपल्याला पुसून काढायचा आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी लोकसभेला धनुष्यबाणावर मतदान करा. विनायक राऊत साहेबांसारखा सुसंस्कृत आणि समंजस, नम्र अशा या आपल्या लोकनेत्याला लोकसभेत संसदेचं नेतृत्व करायला पाठवूया आणि या कोकणाचा कॅलिफोर्निया यांच्या हाताने करून घेऊया.